-1, -2 अशा संख्या विचारल्यात. तुमच्यापैकी काही जण निश्चित काय म्हणतील, सर हे नंबर्स या तीनही नंबर लाईनवर नाहीत. पण जर तुमचं उत्तर मी आता बोलल्याप्रमाणे असेल तर लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, तुम्ही चुकीचे आहात. बरोबर का? थोड्या वेळात तुमच्या लक्षात येईल आपण कसे चुकीचे आहोत. चला विद्यार्थ्यांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण representation of integers on number line आणि त्यांच्यातलं ऑर्डर रिलेशन अभ्यासलं. आज आपल्याला पुढचा भाग पाहायचा आहे. कोणता? Representation of rational numbers on number line. आता रॅशनल नंबर म्हणजे काय हे जर तुम्हाला लक्षात येत नसेल तर मागचे एक दोन व्हिडिओ पाहून घ्या, तुम्हाला सगळा भाग व्यवस्थित लक्षात येईल. रॅशनल नंबर कशाला म्हणायचं आपण व्याख्या पाहिली, त्याच्याबद्दलचा बराचसा पार्ट आपण ऑलरेडी अभ्यासलाय. आता आपल्याला त्याचं नंबर लाईनवर रिप्रेझेंटेशन कसं करायचं, त्याचा नेमका मिनिंग काय असतो हे सविस्तरपणे समजावून घ्यायचंय. इथं जे बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या बाबतीत काय होतं, त्यांचं कन्फ्युजन होतं, गोंधळ होतो, नेमकं लक्षात येत नाही की याचा मिनिंग काय, काही विशिष्ट संख्या त्या नंबर लाईनवर आहेत का असं त्यांना विचारल्यानंतर त्यांचं उत्तर असतं नाही, पण प्रत्यक्षात ते नंबर तिथं असतात. नेमके ते कोणते आणि कसे ते आपण आता लगेच समजावून घेऊ. आपण जर समजा एक number line ड्रॉ केली आहे, या नंबर लाईनवर आता मुळात मागच्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलंय, जेव्हा केव्हा number line कुणाच्या संदर्भातली असू द्या, ती रॅशनल नंबरची असू द्या किंवा इंटिजरची असू द्या, आपल्याला काय करणं आवश्यक असतं, लाईन ड्रॉ केल्यानंतर त्याच्यावर समान अंतरावर खुणा करणं आवश्यक असतं. मग इथं आता वेळ विचारात घेऊन मी काय करतोय, अंदाजे समान अंतर घेतोय, पण तुम्हाला मात्र असं प्रत्यक्षात करायचं नाहीये. तुम्हाला अंतर हे व्यवस्थित कसं घ्यायचंय, प्रत्येक दोन खुणांमधलं अंतर समानच घ्यायचंय. ठीक आहे. मग आता यात मी काय करणार, समजा तुम्हाला नंबर्स रिप्रेझेंट करायचे होते 1/2, -3/2, 2/2, 4/2 वगैरे वगैरे. मग हे रिप्रेझेंट करताना काय करणार आपण, एका ठिकाणी 0 देणार, 0 नंतर डायरेक्टली इथं काय करणार 1/2, इथं काय करणार 2/2, इथं 3/2, हे 4/2, 5/2 वगैरे वगैरे. अशाच पद्धतीने इकडं -1/2, -2/2, -3/2, -4/2. ही एक number line झाली या नंबरसाठी. आता दुसरी एक number line लगेच आपण ड्रॉ करू. मला दोन तीन उदाहरणांच्या मदतीनं तुम्हाला काहीतरी महत्वाची गोष्ट इथं शिकवायची आहे. नेमकी ती कोणती ती समजण्यासाठी आपल्याला एक दोन एक्झाम्पल तरी घेणं किमान गरजेचं आहे. हे 0 इथं लिहितो 1/3, 2/3, 4, 3/3, 4/3, 5 by 3. Okay, इकडं -1 by 3, -2 by 3, -3 by 3, -4 by 3, -5 by 3. आणि वाटल्यास इथं अजून एक आपण नंबर घेऊ, तो म्हणजे अर्थातच -6 बाय 3. अजून एक जर number line आपण घेतली शेवटची, तर तुमच्या लक्षात येईल नेमकं मी काय करतोय. तर इथं 0, 1 by 4, 2 by 4, 3 by 4, 4 by 4, 5 by 4, 6 by 4, 7 by 4. वाटल्यास अजून एक संख्या घेऊ, 8 बाय 4. इकडं देखील तसेच -1 by 4, -2 by 4, -3 by 4, -4 by 4. Okay, आता लक्षात घ्या, तुम्हाला जर मी विचारलं की पहिल्या number line असो, दुसरी number line असो, याच्यावर 1 हा नंबर आहे का? कोणता विचारला मी? 1 हा नंबर आहे का? तर तुमच्यापैकी काही जणांचं किंवा अजून -1 हा नंबर आहे का, -2 हा नंबर आहे का, असे जर मी तुम्हाला प्रश्न विचारले, number line ही असू द्या, ही असू द्या किंवा ही असू द्या, तुमच्यापैकी काही जणांचं उत्तर निश्चित असणार आहे की सर नाही, इथं सगळ्याचे डिनॉमिनेटर 2 2 आहे, इथं सर डिनॉमिनेटर 3 3 आहे, इथं डिनॉमिनेटर 4 4 आहे, आणि तुम्ही तर इथं आम्हाला विचारलंय 1 -1 -2 अशा संख्या विचारल्यात. तुमच्यापैकी काही जण निश्चित काय म्हणतील, सर हे नंबर्स या तीनही नंबर लाईनवर नाहीत. पण जर तुमचं उत्तर मी आता बोलल्याप्रमाणे असेल तर लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, तुम्ही चुकीचे आहात. बरोबर का? थोड्या वेळात तुमच्या लक्षात येईल आपण कसे चुकीचे आहोत. मला सांगा, 1 1 म्हणजे प्रत्यक्षात या नंबर लाईन साठी कोणती व्हॅल्यू रे? थोडासा आपण पहा विचार केला तर सहज लक्षात येतं की 2 बाय 2 म्हणजे काय आहे? 2 अपॉन 2. न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर जर सेम असेल तर त्यांची व्हॅल्यू किती होते? इथेही काही जण गोंधळ करतात, इथं याचा आन्सर काही जण 0 देतात, जसं आपण सबट्रॅक्शन केलंय असं त्यांना वाटतं, पण नाही, इथं डिव्हिजन होतं. 2 1 जार 2, 2 1 जार 2 किंवा मराठीत बे एक बे, बे एक बे. याचं उत्तर काय आलं? 1 बाय 1 आणि 1 बाय 1 म्हणजे किती? 1. मग आता तुमच्या लक्षात आलं असेल 1 इथेही आहे, 1 या नंबर लाईनवर आहे की नाही? आहे, इथेही आहे. 3 बाय 3 म्हणजे 1 आहे, 4 बाय 4 म्हणजे 1 आहे. तशाच पद्धतीने -1 चा विचार केला तर इथं -2 बाय 2 म्हणजे 1, -1 आहे, -3 बाय 3 म्हणजे -1 आहे, 4 बाय 4 म्हणजे -1 आहे. अशाच पद्धतीने -2 किंवा 2 साठी, 2 साठी काय पाहिजे? इथं 2 साठी कोणती व्हॅल्यू आहे? 4 बाय 2. 4 बाय 2 म्हणजे कोण आहे? 2. ही ऍक्च्युअल व्हॅल्यू किती आहे? 2. जशी ही 1 होती तशी ही 2 आहे. इथं 2 मी दाखवलं नाही पण तो आहे. इथं देखील, इथं काय आहे? हे -2. हे सहज लक्षात आता येत असेल. जर आपण 6 ला 3 न डिवाइड केलं तर आन्सर काय येणार? 2. अगदी याच पद्धतीनं इथं सुद्धा काय होणार आहे? इथं 8 बाय 4 म्हणजे किती आहे? 2. किंवा इकडं -8 बाय 4 म्हटलं असतं तर किती आले असते? -2. ठीक आहे. आता लक्षात घ्यायचं आपल्याला अजून एक मुद्दा. कोणता? इथं आपण नेमकं काय करतोय व्यवस्थितपणे पहा. 0 ते 1 हे जे डिस्टन्स आहे, एकूण डिस्टन्स आपण किती पार्ट मध्ये डिव्हाइड केलंय? मी म्हटलं होतं तुम्हाला की मी दोन तीन उदाहरणं कशासाठी घेतोय, दोन तीन एक्झाम्पल समोर असतील तर मला समजावून द्यायला सोपं, तुम्हालाही समजण्यासाठी ते सोपं असणार आहे. इथं पहा, 0 आणि 1 यांच्यामध्ये आपण किती पार्ट केले? इक्वल पार्ट, दोन पार्ट. आता या दोन पार्टचा आणि यातल्या नंबरच्या डिनॉमिनेटरचा काही संबंध आहे की नाही पहा. पहा, इथं एक आणि एक दोन पार्ट, 0 ते 1 यांच्यामध्ये किती इक्वल पार्ट्स मध्ये डिवाइड केलं आपण त्या नंबर लाईनला? टू पार्ट्स मध्ये. असंच डिव्हिजन इथं किती भागांमध्ये झालं पहा. हा पहिला पार्ट, हा दुसरा पार्ट आणि हा तिसरा पार्ट, कारण इथं आहे ही व्हॅल्यू किती आहे? 3 बाय 3 म्हणजे 1. मग इथं आपण समान तीन भाग केले. इथं किती भाग केले असतील? आता तुमच्या लक्षात आलं असेल की इथं डिनॉमिनेटर किती आहे? 4 आहे. म्हणजे आपण किती समान भाग केले? 4 समान भाग केले. हा 1, 2, 3 आणि 4. असं मला वाटतं इतकं तुम्हाला व्यवस्थित कळलेलं आहे. आता यात अजून एक मुद्दा येतो, तो कोणता? संख्यांचा लहान मोठेपणा. आपण या आधीच्या पार्टमध्ये इंटिजरच्या बाबतीत लहान मोठेपणा ठरवला. आता जर संख्या रॅशनलच्या फॉर्म मध्ये असेल, रॅशनल नंबर असतील म्हणजे फ्रॅक्शन असतील, तर त्याचं कंपॅरिझन करायचं कसं? आता कसं कंपॅरिझन करायचं? मला असं वाटतं हे व्हिडिओ खूप मोठा व्हायले, बरोबर? एक 8-10 मिनिटाचे व्हिडिओ आपण जर अपलोड नियमितपणे केले तर तुम्हालाही ते पाहायला सोयीचे वाटतात, बरोबर? त्यामुळं याच्यामधला लहान मोठेपणा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अभ्यासू. ओके, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.